नमस्कार मंडळी, तर आज आपण एक कप पोह्यांपासून नाश्ता करणार आहोत. तुम्ही पोह्यांपासून प्रत्येक वेळेस पोहेच करता का? कशाला आता एकदा ह्या नवीन पद्धतीत नाश्ता करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार, खास करून लहान मुलांना, कारण तो दिसायलाच तितका ॲट्रॅक्टिव्ह दिसत असेल, मुलं लगेच आकर्षित होतात आणि आवडीने खातात. हा नाश्ता अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये बनवून होतो, वेळसुद्धा लागत नाही. त्याचबरोबर आज आपण ही वेगळ्या प्रकारची खोबऱ्याची चटणीसुद्धा पाहणार आहोत. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, आपण पोह्यांचा नाश्ता करत आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 1 कप पोहे. आपण जे कांदे पोह्यांना पोहे वापरतो ना, तेच पोहे आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथं 1 कप पोहे घेतलेत, तर ते सुरुवातीला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला घाण पाणी निघतं ते आपल्याला टाकून देऊन दुसरं आपल्याला स्वच्छ पाणी ह्याच्यावरती ठेवायचं आहे. पाणी जास्त घालायचं नाही, थोडंच पाणी घालायचं. झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवूया. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे रवा. तर इथं मी अर्धा कप इतका रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप इतकंच दही घेतलेलं आहे. आपल्याला रव्याचं क्वांटिटी कमी वापरायची आहे, कारण हा नाश्ता आपण पोह्यापासून करतो ना, म्हणून इथं आपल्याला रवा कमी वापरायचा आहे. तर आता हे दोन्हींचं छान एकजीव होण्यासाठी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पण ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही, फक्त रवा हा दह्यातच आपल्याला भिजत घालायचा आहे. तर गुठळ्या गाठी होता कामा नये, त्यासाठी असं मस्तपैकी हे मिक्स करून झाकण ठेवून हे सुद्धा आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे आपला रवा छान फुलला जाईल. तर आता तोपर्यंत आपण चटणीसुद्धा करून घेऊया ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी. तर इथं बघा मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे पाव कप, एक छोटी वाटी इतकी फुटाणे डाळ घेतलेली आहे. नंतर याच्यामध्ये कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचला थोडंसं कमी. नंतर 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि 1 चमच इथे मी दही घालत आहे. तुम्ही थोडीशी चिंच घातला तरी चालेल किंवा अर्धा लिंबू पिळला तरी चालेल. छान मिक्सरला पाणी घालून ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. मी जिथे डेसिकेट कोकोनट वापरला तिथे तुम्ही ओलं खोबरं वापरला तरीसुद्धा चालेल किंवा थोडंसं सुकं खोबरं वापरला तरीसुद्धा चालेल. बघा छान असं मिक्सरला ह्यांचं वाटण करून घेतलेलं आहे, एकदम स्मूथ असं आपल्याला करायचं आहे. तर आता चटणी थोडीशी मला घट्ट वाटत आहे आणि मिक्सरच्या भांड्याला सुद्धा चटणी बरीच चिटकलेली आहे. काय करायचं माहिती आहे का, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, छान असं खंगाळून घ्यायचं भांडं आणि मग ह्या चटणीमध्ये हे पाणी घालायचं. चटणी आपली वायासुद्धा जात नाही आणि चटणीला बघा टेक्स्चर छान आलेलं आहे. मस्तपैकी तर आपली चटणी तर झालेली आहे. तर आता आपण चटणीला तडकासुद्धा देऊया. त्यासाठी बाजूला मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलंच होतं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे की मग ह्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहेत. मोहरी चांगली तडतडली की मग ह्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि एक हिरवी मिरची उभी चिरलेली आहे ती घालून घेतली. तुम्ही ह्याच्या ठिकाणी लाल मिरची वापरला तरीसुद्धा चालेल. मग हा तडका आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचा आहे आणि छान अशी मिक्स करायची आहे. बघा इथं आपली झटपट बनणारी चटणीसुद्धा झाली का नाही, अगदी 2 ते 3 मिनिटात ही चटणी बनली जाते.
तर बघा छान टेक्स्चर बघा, कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे चटणीला. आता आपण ही चटणीसुद्धा बाजूला ठेवूया. तर बघा ज्या भांड्यामध्ये आपण जे बॉल्स करणार आहोत ते शिजवून घेणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं. आता इथे मी ताट वापरत आहे ना, मग ताटाला तेल लावून घेत आहे. तुम्ही एखादा डबा, डिश काही वापरलात त्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे जे आपले बॉल्स आहेत ते सहज निघले जातील. तर बघा चटणी करूसपर्यंत आपले पोहेसुद्धा छान भिजलेत, पण ह्याच्यामध्ये पाणी आहे एक्स्ट्राचं बघू शकता. मग काय करायचं आहे, आपल्याला एक गाळण घ्यायची, या गाळणीवरती पोहे घालायचे आहेत आपल्याला भिजवलेला. मग एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते खाली आपलं निघून जाईल. बघू शकता इथे खाली पाणी निघालेलं आहे. आपल्याला याच्यातलं पूर्ण पाणी सेपरेट करायचं आहे. तर आता बघा ह्याच्यातलं पाणी तर मी काढलेलंच आहे. मग आता आपल्याला हे पोहे घ्यायचे आहेत एका बाउलमध्ये काढून. तर आपण बाजूला जो रवा भिजत घालून ठेवला होता ना दह्यामध्ये, तो सुद्धा छान फुललेला आहे बघू शकता इथे. मग तो रवा सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा. बघा हा नाश्ता चवीला लागण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालणार आहोत. ते म्हणजे थोडीशी चिली फ्लेक्स, थोडंसं चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातला तरी चालेल, ब्लॅक पेपर पावडर घातला तरीसुद्धा चालेल. तर इथे चिली फ्लेक्स मी थोडीच घातलेली आहे कारण लहान मुलं खाणार आहेत म्हणून. नंतर आपल्याला छान असं हे एकजीव करून पीठ मळून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीत ह्यांचा गोळा झाला पाहिजे असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. म्हणून तुम्हाला सांगितलंच होतं की रव्यामध्ये पाणी घालायचं नाही, नाहीतर हे बॅटर पातळ झालं तर आपला पुढील होणारा नाश्तासुद्धा पाहिजेल तसा होत नाही, बॉल्स आपले व्यवस्थित येत नाहीत. तर बघू शकता पीठ छान असं इथे मळून ठेवलेलंच आहे. मग काय केलं, थोडंसं ह्याच्यावरती तेल घालून हे परत छान असं मळून घेत आहे, म्हणजे हे मिश्रण ना आपल्या हाताला चिटकणार नाही म्हणून. मग आता हे छान मळून झाले. आता आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे बॉल्स करायचे आहेत. तुम्ही ह्याच्याऐवजी कुठलाही दुसरा आकार दिला तरीसुद्धा चालेल, छोट्या छोट्या पुरीसारखा आकार दिला तरीसुद्धा चालेल, चौकोनी आकार दिला तरीसुद्धा चालेल किंवा लांब असा आकार दिला तरीसुद्धा चालेल. तर मी तर इथे छोटे छोटे असे बॉल करत आहे, कारण मुलांना असे वेगळं काहीतरी मस्त आवडतं, त्याच्यासाठी असे मी छोटे छोटे बॉल्स करत आहे. तर बघा ह्या पद्धतीत एकसारखे आपल्याला बॉल करून घ्यायचे आहेत. छान चिकणे होतात बघू शकता इथे, मस्त स्पंजी असे आपले हे बॉल होतात. तर हा नाश्ता चवीला म्हणालात तर इडली जशी लागते ना सेम तसाच चवीला लागतो, एकदम मस्त स्पंजी असे हे बॉल होतात. तर बघा इथे सगळे बॉल्स करून घेतलेले आहेत. आता हे बॉल्स आपल्याला शिजत घालायचे आहेत, त्याच्यासाठी गॅसकडे वळूयात. तर बघा कढईमध्ये अगोदरच पाणी उकळवायला मी ठेवलेलं आहे. मग हे ताट त्याच्यावरती नेऊन ठेवत आहे. झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे शिजायला वेळ लागत नाही.
तर बघा
गॅसच्या मंद आचेवरती हे 8 मिनटं शिजवून घेतलेत. आता हे शिजलेत कसं ओळखायचं माहिती आहे का, ह्यांना बोट लावून टच करून बघायचं, बोट आपलं क्लीन येतंय म्हणजे हे शिजलेत असं समजायचं.
गॅस बंद करून आपण हे ताट खाली घेणार आहोत. बघू शकता मऊसूत स्पंजी कसे झालेले आहेत, एकदम सॉफ्ट असे आपले हे बॉल झालेले आहेत. अगदी तुम्ही दिवसभर जरी बॉल्स हे असे ठेवलात ना तरी हे स्पंजी मऊसूत असेच राहतात. बघा ताटाला पण तेल लावलं होतं ना म्हणून ते अजिबात चिटकून बसलेले नाहीत, सहज निघले जातात. आता तुम्ही असेच चटणी सॉससोबत खाऊ शकता कारण एकदम मऊसूत स्पंजी आहेत. पण मी आणखीन ह्याला एक वेगळा फ्लेवर देत आहे चटपटीत एकदम टेस्टी लागण्यासाठी. त्यासाठी आपण परत गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून पॅन ठेवलेला आहे, एक पळीभर तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलली की मग आपल्याला ह्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि नंतर आपल्याला घालायचे आहेत ते म्हणजे तीळ. तर इथं मी हे सगळं घातल्यानंतर छान तडतडू दिलेलं आहे. बघा छान हे तडतडत आहे. मग आपल्याला बघा शिजवलेले पोह्यांचे जे बॉल्स आहेत ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीत तुम्हाला सांगितलेलंच आहे, तुम्ही असं खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागतं, पण असे फ्राय थोडेसे केले तर एकदम टेस्ट वेगळी येते, चटपटीत खाण्यासाठी आणखीन टेस्टी लागतात. म्हणून इथे मी फ्राय केलेले आहेत, तुम्ही नाही केलात तरीसुद्धा चालेल. तर वरनं थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. बघा वाव, दिसायला काय भारी दिसत आहेत हे बॉल, एकदम छान ॲट्रॅक्टिव्ह दिसतात, मुलांना आवडतात आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी. आपण ऑइल कमी वापरल्यामुळे एकदम हे हेल्दीसुद्धा आहेत. आता हे छान असे फ्राय झालेत, गॅस बंद करूया. अहो पण रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील माझे येणारे असे छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, अगदी फ्रीमध्ये आहे. आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. हो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि बघा खाण्यासाठी मऊसूत छोटे छोटे आपले स्पंजी बॉल्स तयार झालेले आहेत. पोह्यांपासून पोहेच कशाला करता, आता एकदा ह्या पोह्यांपासून वेगळ्या पद्धतीचा मुलांसाठी नाश्ता करून बघा. बघा चटणीसोबत खायलासुद्धा अप्रतिम एकदम छान लागतो आणि सॉससोबत खायलासुद्धा एकदम मस्त लागतो. तुम्हाला आवडतो त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. पोह्यांपासून पोहे खाऊन मुले रोज रोज कंटाळतात, पण तेच पोहे वापरून नक्की नवीन पद्धतीत हा नाश्ता करून बघा, मुले आवडीने खाणार. अगदी डब्याला जरी दिलात तुम्ही तरीसुद्धा मुले डबा संपून येणार. तर बघा इथं मी छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. माझं बाळ 2.5 वर्षाचं आहे, तो किती आवडीने नाश्ता खात आहे. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.